अचूक माहिती इतिहासाची, नेमकी सत्यगाथा महापुरुषांची, व्यक्तिपरिचय शून्य से शिखर तक, आयोजन विविध स्पर्धांचे, नाते घट्ट अध्यात्माचे. पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका आपले सर्वांचे doctor Varsha R Chaure YouTube channel. मुक्त आनंदघन दिवाळी दोन हजार तेवीस या वारी विशेषांकातील आजचा लेख पंजाब ते हम्पी व्हाया वारी. कार्तिकी एकादशीला मी आळंदीला तिथे येणाऱ्या तमाशा फडांची फोटोग्राफी करण्याकरिता गेलो होतो. तेव्हा वारीचे विचार देखील माझ्या मनात नव्हते आणि अचानक एक अनाहूत माणूस माझ्याजवळ येऊन मला विचारतो, तुम्ही दर्शन घेतलं का? त्या दिवशी विठ्ठलाच्या दर्शनाला लाखो लोकांची गर्दी उसळली होती. इतक्या गर्दीत रांगेत उभा राहून देखील माझा नंबर लागला नसता असं त्या माणसाला सांगताच तो माणूस म्हणाला, चला मी तुम्हाला घेऊन जातो, माझा इथेच जन्म झालाय. आणि मी गेलो त्याच्याबरोबर. मला छान दर्शन मिळालं, पण नंतर तो माणूस कुठे गायब झाला तो मला पुढचे चार दिवस दिसलाच नाही. पण त्या माणसाने माझ्या मनात वारीविषयीची उत्सुकता निर्माण केली. त्या दिवशी मी तिथून निघालो तो पुढच्या वर्षी वारीचा प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा हे मनाशी ठरवूनच. हे ठरवलं आणि वारीविषयी माहिती जमा करू लागलो. तेव्हा माझ्या लक्षात आलं की दिवे घाटला मला खूप छान फोटो मिळतील, कारण पूर्ण वारी करणं माझ्या कामामुळे तर मला शक्य नाही. पहिल्या दिवशी मी दिवे घाटला गेलो तो अनुभव तर आयुष्यभर विसरता येणार नाही. विशेष म्हणजे त्या वर्षी पहिल्यांदा इंग्रजी वर्तमानपत्राने वारीचे फोटो छापले होते. माझा दिवे घाटचा अनुभव इतका छान होता की त्यानंतर दरवर्षी कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर वारी गाठायचीच हा निश्चय करूनच धावत पळत ऑफिस गाठलं. इच्छा असेल तर मार्ग निघतोच, हे मी अनुभवावरून सांगतो. मला ऑफिसमधून सुट्टी घेणं जवळजवळ अशक्य होतं. तेव्हा ऑफिसमधून निघायचं, जेजुरी किंवा अकलूज वगैरे गाठायचं, एक दिवसाने परत ऑफिसला जायचं, मग आषाढीच्या आधी निघून थेट पंढरपूर गाठायचं. हे सगळे प्रयोग मी केले आहेत. ते एसटीने जायचं. तो अनुभव काही वेगळाच असतो. एसटीमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी असते. त्यांच्या त्या विठ्ठल दर्शनाच्या वेडात मी कधी ओढला जायचो हे मलाच समजायचं नाही. एकदा अकलूजहून पंढरपूरला जायचं होतं. बसला खचाखच गर्दी होती. मला पंढरपूरला जाऊन फोटो काढायचे आहेत म्हटल्यावर एसटीच्या ड्रायव्हरने मला डॅशबोर्डवर बसून प्रवास कराल तर चला असे म्हटले. मला पंढरपूरला पोहोचण्यात जास्त इंटरेस्ट होता, त्यामुळे मी तिथपर्यंत पोहोचतोय हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं होतं. तिथे गेल्यावर राहायला चांगलं हॉटेलही मिळत नाही.
त्या वर्षी मला आषाढी एकादशीच्या दिवशी तिथे जे काही वातावरण असतं त्याचे मिळतील तितके फोटो काढायचे होते. म्हणून मी पहाटे लवकर उठून बोट भाड्याने घेतली आणि चारही मंदिरांचे फोटो काढण्याचा खटाटोप केला. त्या गर्दीत फिरून जितके फोटो घेता येतील तितके घेण्याचा प्रयत्न कर करत होतो. त्या प्रयत्नात माझं पाट पाकीट देखील मारलं गेलं. ते मारलं जातंय आणि कोण मारतंय हे मला कळत होतं, पण तिथे प्रचंड गर्दी होती आणि माझे दोन्ही हात कॅमेरा सांभाळण्यात गुंतलेले होते. त्यामुळे मी काहीच करू शकत नव्हतो. नशिबाने पाकिटात फारसे पैसे नव्हते, पण माझी जी कार्ड वगैरे होती ती गेली. सांगण्याची गोष्ट म्हणजे दोन वर्षानंतर मला आळंदीहून फोन आला की तुमचं पाकिट मिळालंय, पण मला काही तिथे जाऊन पाकिट आणायला सवड मिळाली नाही. दोन चार वर्ष सतत जाऊन जेव्हा माझ्याकडे खूप फोटो जमा झाले तेव्हा तमाशाप्रमाणेच या फोटोचंही प्रदर्शन भरवावं हा विचार मनात आला. त्याआधी माझं तमाशावरचे फोटो प्रदर्शन झालं, नंतर त्याचं पुस्तकही केलं. त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला, म्हणून मग वारीचंही पुस्तक करावं हे मनात आलं. म्हणून वारीवर इंग्रजीत पुस्तक केलं. त्यावेळी पुस्तकाला कसा प्रतिसाद मिळेल काय याचा विचारही मनात आला नाही. त्यावेळी आपल्या महाराष्ट्रातल्या इतक्या मोठ्या आणि महत्त्वपूर्ण परंपरेचं डॉक्युमेंटेशन होईल इतकाच विचार मनात होता. दुर्दैवाने वारी पुस्तकाला फारसा प्रतिसाद नाही मिळाला, पण या पुस्तकाने मला खूप वेगळा अनुभव दिला. एका महान परंपरेचा अभ्यास करण्याची संधी मिळाली. आपली संत परंपरा समजली. त्या काळची गरज असेल किंवा त्या काळाचं महात्म्य असेल की आपल्या मराठी भूमीत इतक्या संतांचा एका वेळी जन्म झाला, तेही समाजातील विविध पार्श्वभूमीतून आलेल्या संतांचा. या संतांनी आपल्या समाजाला नवा विचार दिला, नवा मार्ग दाखवला. हा सगळा अभ्यास माझ्यासाठी इतका फॅसिनेटिंग होता की मी वारीचं पुस्तक झाल्यावरही थांबू शकलो नाही. हा अभ्यास आता आलेल्या माझ्या हे तीर्थांचे माहेर या मराठी पुस्तकासाठी उपयोगी पडला. नव्या अभ्यासातून मला नामदेव परंपरेची ओळख झाली. वारी परंपरा आपल्यासाठी नवीन नाही, परंतु नामदेवांचे पंजाबातील कार्य तसेच हम्पी येथील विठ्ठल मंदिराविषयीची माहिती कदाचित अनेक मराठी वाचकांना नसेल, म्हणून त्याचा अंतर्भाव मी मराठी पुस्तकात केला आहे. आपल्याला आज ज्ञानेश्वर समजतात, त्याचं बरंचसं श्रेय ज्ञा नामदेवांनाही जातं. नामदेवांबद्दल अभ्यास करतानाच त्यांचं उत्तर हिंदुस्थानापर्यंत पोहोचलेलं कार्य मला समजलं आणि मीही उत्तर हिंदुस्थानात पोहोचलो. नामदेवांनी एक दोन वर्ष नाही तर तब्बल वीस वर्ष पंजाबात राहून कार्य केलं होतं. आपल्याकडे नामदेवांचं मंदिर नाही, परंतु घुमान या गावी त्यांची दोन मंदिरं आहेत.
एक नामदेवजी का गुरुद्वारा आणि त्यांची समाधी. ती समाधी बहुधा प्रतिकात्मक स्वरूपातली असावी. तो भाग काही फारसा प्रसिद्ध नसल्याने मी तिथल्या माझ्या पी टी आयमधल्या फोटोग्राफरलाच फोन केला. त्यामुळे मला तिथपर्यंत पोहोचायला अजिबात त्रास झाला नाही. तिथे तर माझं खूप उत्साहाने स्वागत झालं. मला हवे तितके हवे ते फोटो काढता आले. नामदेवांनी तिथे केलेल्या कार्याविषयी अधिक माहिती मिळाली. आजही त्या गुरुद्वाराद्वारे गुरुद्वाराद्वारे शिक्षण, आरोग्य यासारखे सामाजिक हिताचे प्रकल्प राबविले जातात. हे ऐकून तर मला खरंच खूप आश्चर्य वाटलं. तितकंच आश्चर्य त्यांच्या समाधी मंदिरात शिवलिंग, रामसीता, कृष्ण या हिंदू देवतांच्या तसबिरी बघून वाटलं. पंजाबासारख्या राज्यात नामदेवांनी केलेले कार्य विलक्षण आहे. त्या काळी तेथे मुस्लिम आक्रमणे व्हायची. हे आक्रमक जबरदस्ती धर्मांतर करावयाचे, मंदिरांची नासधूस करायचे, सर्वत्र असुरक्षिततेचे वातावरण होते. याच काळात नामदेव तेथे गेले. तेथे राहून त्यांनी लोकांना आधार दिला, आपल्या धर्माचे रक्षण करण्याची प्रेरणा दिली, समाजाला संघटित होण्याचा संदेश दिला. त्यामुळेच त्यांना शीख धर्माच्या संस्थापकांपैकी एक मानले जाते. त्यांच्या कवनांचा समावेश गुरु ग्रंथ साहेबमध्ये करण्यात आला आहे. नामदेवांचे हे कार्य किती महान आहे याची प्रचिती तुम्हाला पंजाबात गेल्याशिवाय कळणार नाही. हे अनुभव जितके आश्चर्यकारक होते तितकाच हम्पीचा अनुभव देखील आश्चर्यकारक होता. हम्पीला एका विठ्ठलाचं मंदिर आहे असं ऐकलं होतं, पण पाहिलेलं नव्हतं. तिथेही त्या भागातच राहणारा माझा एक मित्रच माझ्या मदतीला आला. त्या डॉक्टर मित्राला मी हम्पीविषयी माहिती विचारायला जवळपास वीस वर्षांनी फोन केला तेव्हा तो म्हणाला की त्यानेही कधी हम्पी बघितलेलं नाही. मग काय, त्याच्या गाडीतून मी सुखेनैव प्रवास केला. मी जेव्हा तिथे पोहोचलो आणि ते मंदिर पाहिले तेव्हा अक्षरशः आतून हललो. तिथली अप्रतिम कारागिरी, मंदिराची स्थापत्यशैली, त्याची भव्यता, सगळाच अनुभव खूप सुंदर होता. विजयनगरच्या साम्राज्याचा काळ हा भारतीय इतिहासातील वैभवाचा काळ होता. मुस्लिम आक्रमकांना पराजयाचे पाणी पाजून हरिहर आणि बुक्क यांनी विजयनगरच्या साम्राज्याची स्थापना केली. याच काळामध्ये येथे अनेक मंदिरे, शिल्पे, बाजारपेठा, महाल उभे राहिले. त्यातलेच विठ्ठल मंदिर हे स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुनाच आहे. परकीय आक्रमणांपासून विठ्ठलाच्या मूर्तीचे संरक्षण व्हावे म्हणून पंढरपूरच्या मंदिरातील विठ्ठलाची मूर्ती हम्पीच्या विठ्ठल मंदिरात आणली गेली अशी आख्यायिका सांगितली जाते. कारण काहीही असले तरी इथले मंदिर आणि मूर्ती ही सुंदर आहे. तिथे तर किती फोटो घेऊ आणि किती नाही असं झालं होतं मला. इतका विध्वंस, नाश आणि पुढे झालेल्या पडझडीनंतर जर मंदिर इतकं देखणं असेल तर त्यावेळी मंदिराचं रूप किती देखणं असेल. नामदेवांचे कार्य आणि विठ्ठलाची हम्पी येथील मूर्ती पाहिल्यावर महाराष्ट्रातील संत परंपरा आणि विठ्ठलाचे विश्वरूप लक्षात येते.
हे माझे अनुभव मी वाचकांपर्यंत पोहोचविण्याचा माझ्या परीने प्रयत्न केला आहे. माझ्या हे तीर्थांचे माहेर या पुस्तकातून महाराष्ट्रातली संत परंपरा जर नव्या पिढीपर्यंत पोहोचली आणि त्यातल्या एका जरी एकाला जरी या परंपरेचा मागोवा घ्यावासा वाटला तर ते माझ्या कष्टाचं फळ असेल.